तर मित्रांनो, स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गाबद्दल काही माहिती घेणार आहे. कारण मित्रांनो, भरपूर नागरिकांमध्ये या महामार्गाबद्दल क्युरिओसिटी आहे की हा महामार्ग कुठून जाणार, आपल्या शेतातून जाणार, आपल्या शहराजवळून, गावाजवळून जाणार. तर मित्रांनो, सर्वे सध्या सुरू आहे या महा या महामार्गासाठी, भूमी अधिग्रहणासाठी आणि जे सर्वे पॉईंट आहे ते काही ठिकाणी मार्क करण्यात आलेले आहे. तर तो सर्वे पॉईंट मी तुम्हाला सध्या दाखवणार आहे की हा सर्वे पॉईंट कोणत्या ठिकाणी आहे सध्या. तसेच भरपूर ठिकाणी अशा प्रकारचे सर्वे पॉईंट मार्क करण्यात येत आहे, काही ठिकाणी एरिया फेल होत आहे. तर फायनल सर्वे पॉईंट जे त्यांनी सिलेक्ट केलेला आहे, फायनल एरिया जो सिलेक्ट केलेला आहे त्या ठिकाणी ते परमनंट सर्वे पॉईंट देत आहे. तर मित्रांनो, ती साईट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि समोरच्या व्हिडिओची अपडेट घेण्यासाठी आपण इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, मी आलेलो आहे सध्या त्या रोडवर जो नागपूर तुळजापूर हायवेला या ठिकाणी कनेक्ट झालेला आहे आणि या ठिकाणी जे आहे ते सर्वेची मार्किंग करण्यात आलेली आहे. समोरच्या बाजूला आपल्याला दिसून येते रेड आणि व्हाईट व्हाईट पेंटने या ठिकाणी प्लसचं चिन्ह बनवलेलं आहे आणि G C P zero nine B असं या सर्वे नंबरला नाव देण्यात आलेलं आहे. आणि समोरच्या बाजूला आता आपण जाऊन बघूया की शंभर मीटरवर ती मार्किंग दिलेली आहे, तर तिकडे आपण जाऊया. तर मित्रांनो, या सर्वेचे एक्झॅक्ट लोकेशनसुद्धा मी तुम्हाला सांगणार की कोणत्या जिल्हा, कोणत्या तालुका आणि कोणत्या गावाजवळ ही मार्किंग केलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. आणि मित्रांनो, या ठिकाणावरून काही अंतरावरच वर्धा नांदेड रेल्वे मार्गसुद्धा क्रॉस झालेला आहे आणि नागपूर तुळजापूर हायवेसुद्धा बाजूलाच आहे आणि कळंब रेल्वे स्टेशनसुद्धा मित्रांनो या ठिकाणावरून जवळपास दोन किलोमीटर अंतरावर आहे. तर आता आपण लोकेशनवर जाऊया आणि त्या ठिकाणी शंभर मीटरवर जी असलेली मार्किंग बघ बघूया. तर अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना सांगितलं की लवकरच या एरियामधील जे शेती आहे ती अधिग्रहण करण्यात येणार आहे आणि शेतकऱ्यांना नोटीस येणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता शंभर मीटर अंतर आल्यानंतर या ठिकाणी दुसरी मार्किंग आपल्याला दिसत आहे. G C P zero nine A असं या सर्वे नंबरला नाव देण्यात आलेलं आहे आणि समोरची शेती वगैरे आपल्याला या ठिकाणी दिसून येते. समोर हा नागपूर तुळजापूर हायवेकडे खुटाळा, सोनेगाव, पिंपळगाव या गावाकडे हा रस्ता जातो. तर मित्रांनो, हा जो सर्वे पॉईंट आहे याची लोकेशन मी तुम्हाला सांगतो. यवतमाळ जिल्ह्यातील कळंब या गावाजवळ, कळंब या शहराजवळ हा सर्वे पॉईंट देण्यात आलेला आहे. आणि कळंबपासून वर्धाकडे जाताना सोनेगाव खुटाळा म्हणून एक गाव आहे जो नागपूर तुळजापूर हायवेला जोडलेला आहे त्या रोडच्याद्वारे आणि एक अंडरपास आहे. त्या ठिकाणापासून दोन ते तीन किलोमीटर समोर गेल्यावर म्हणजे सोनेगाव, खुटाळा, पिंपळगाव या गावाकडे आपण जात असताना त्या ठिकाणी एक पॉईंट दिसून येतो.
शंभर मीटर लांबीवर हे दोन्ही पॉईंट जे आहे हे शंभर मीटर डिस्टन्सवर हे जे पॉईंट आहे हे सध्या टाकण्यात आलेले आहे. आणि त्या ठिकाणी शेतकरी वगैरे होते, त्यांना मी विचारलं की हे पॉईंट नेमके याच महामार्गाचे आहेत, तर त्यांनी सांगितलं की सर्वेसाठी जे काही लोकं आलेले होते त्यांनीसुद्धा त्यांना विचारलं की हे सर्व सर्वे जो आहे कशासाठी करत आहे, तर त्यांनी सांगितलं की म्हणजे nagpur goa mahamarg जो आहे त्यासाठी हा सर्वे करण्यात येत आहे आणि याच ठिकाणावरून हा महामार्ग जो आहे हा जाणार आहे. आणि फायनल सर्वे जेव्हा या रूटचा होईल, पूर्ण सातशे साठ किलोमीटर लांबीचा जेव्हा सर्वे कंप्लीट होईल त्यानंतरच भूमी अधिग्रहणाचं हे काम पूर्ण सुरू होणार आहे आणि शेतकऱ्यांना वगैरे नोटीस येणार आहे. तर मित्रांनो, हा जो महामार्ग आहे हा महामार्ग वर्धा जिल्ह्यातील पवनार या ठिकाणावरून samruddhi महा महामार्गाला जोडला जाणार आहे, कारण त्याच ठिकाणी samruddhi mahamarg आणि नागपूर तुळजापूर महामार्गाची सुद्धा त्या ठिकाणीच क्रॉसिंग झालेली आहे आणि तिथून समोर निघून हा महामार्ग गोव्याच्या दिशेने जाणार आहे. या महामार्ग मार्गामध्ये हे सर्व जे आपल्याला दि जिल्हे दिसत आहे कॅप्शनमध्ये, हे सर्व जिल्हे येणार आहे. आणि त्याचप्रमाणे पवनार, सेवाग्राम, वर्धा, देवळी आणि कळंबसारखे शहर जे आहे ते या ठिकाणी या एरियामध्ये या पॉईंटमध्ये जे आहे, जे मी तुम्हाला सर्वे पॉईंट दाखवला त्या पॉईंटमध्ये जोडले जाणार आहे. आणि दोन्ही हायवे जे आहे नागपूर तुळजापूर हायवे आणि nagpur goa expressway हे दोन्हीही पॅरलल कळंबपर्यंत आपल्याला तीन किलोमीटरच्या डिस्टन्सवर, तीन ते चार किलोमीटरच्या डिस्टन्सवर पॅरलल आपल्याला पाहायला मिळणार आहे, सोबत सोबत चालणार आहे. आणि कळंबपासून दोघांचाही मार्ग जो आहे तो वेगवेगळा असणार आहे. समोरचे अपडेट आपल्याला व्हिडिओमध्ये नक्कीच देण्याचा मी प्रयत्न करेन आणि प्रोजेक्टच्या समोर जे काही अपडेट येईल त्याचीसुद्धा अपडेट आपल्याला आपल्या व्हिडिओमध्ये नक्कीच मिळणार. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.